नमस्कार मोहिल शेठ.
नमस्कार.
तर मग आज काय कसं काय नियोजन बकासूरचं काय?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे ना. आज कुणावर पळणार आहे बकासूर?
पाखऱ्या.
पाखऱ्या बरोबर. बरं, काय पब्लिक वगैरे काय दमवते का काय?
नाही, काय आलं सगळे देवाला भेटायला.
देवाला भेटायला आलेत ना. चालते, आज शुभेच्छा. आज आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की आज बकासूरने एक नंबर करावा आणि आज बकासूर एक नंबर करेलच असं आम्हाला वाटतंय.
धन्यवाद. नाही, शंभर टक्के देव कधी भक्तांना नाराज करत नाही.
हा,
त्यामुळे होणार.
धन्यवाद धन्यवाद.